आम्ही पुणेकर. हाय, नमस्कार. स्वागत आहे. Like done, thank you.
काय सांगू?
मला ब्लॉक केलं तरी मी येणार. आणि हा माझ्या मुलीचा चॅनल आहे बरं का. फोटो पण बघितलाय ना, माझ्या मुलीचा चॅनल आहे. सगळ्यांना सांगते, इथं वाईट कमेंट के केल्या जाणार, खपले घेण्या घेतल्या जाणार नाहीयेत. कुणी इथं वाईट कमेंट करायचे नाही. नीट बस रे. हाय मयू, हाय गणेश दादा, आलात का? आलास काय? वाईट नो प्रॉब्लेम, नो वाईट नो, प्रेमाने कमेंट करणार नाही, कारण की मुलीचा चॅनल आहे हा. छोट्या बाळाचा, दीड वर्षाची मुलगी आहे. फोटोवर तरी समजतोय ना, फोटो आहे तिचा, हा तिचा चॅनल आहे. मी आलो गणेश दादा, हाय, नमस्कार. हाय, हा हाय ताई, कि किती ग आम्हाला फिरवते. <laughs> फिरा एकदा ताई बहिणीसाठी फिरा आणि एकदा भाचीसाठी फिरा. <laughs> काय करत नाही आता मग? दहीहंडी बघायला गेली नाही का? अगं त्या चॅनलवर बोलून आपण हित नाही. त्या चॅनलवर. पिल्लू झोपली का? हो, पिल्लू झोपली आहे, Pranavi झोपली आहे. नेहाताई, लाईक करा सगळ्यांनी, पटपट लाईक करा. एकच लाईक आली, लाईक करा. ह्या चॅनलला लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा पटपट सगळ्यांनी.
मी केलं ना लाईक. बाकी नेहाताई लाईक कर, गणेश दादा लाईक कर, लाईक करा आणि कमेंट पण करा पटपट पटपट. मी केलं होते पण लवकर आले बघून. <laughs> हो काय? नाही आलं. दहीहंडी बघाय नाही गेलीस का नेहाताई? गेले होते पण लवकर आले बघून. ओके, बरं बरं. मला जर वाईट कोणी कमेंट केली तर सोडणार नाही. ए पण माझ्या चॅ ह्या चॅनलवर माझ्या कुणीही गडबड करायची नाही. माझ्या ह्या चॅनलला कुणीही गडबड करायची नाही. माझ्या मुलीचं चॅनल आहे बरं का. मी आधीच सांगून ठेवलं आहे. मी टायटल आता टायटल टाकलं नाही, पण प्रत्येक कमे लाईव्हला टायटल टाकत असते. माझ्या ह्या चॅनलला कुणीही गडबड करायची नाही. माझ्या मुलीचं चॅनल आहे हा, बरं का. लाईक केलं आहे ताई. आणि मी इथं तर इथं पण सगळ्यांना पटपट हाईट करणार, कारण की इथं मी काहीच मला अजिबात चालणार नाही ह्या चॅनलवर. मी नाही तर ना कोणी ऐकलं नाही तर मी डायरेक्ट जसं आहे तसं मोबाईल पोलीस चौकीला घेऊन जाणार, कारण चॅनल आहे माझ्या मुलीचा. मी सांगणार माझ्या दीड वर्षाच्या मुलीला अशा वाईट वाईट कमेंट येतात म्हणून डायरेक्ट सांगणार, कारण की चॅनल पण मुलीचा आहे आणि डी पी पण मुलीचा आहे. जसं आहे तसेच लाईव्ह चालू घेऊन जाणार चौकीला. बघ मग आता माझं तर डोकंच सणकलंय. त्या लाईव्हला येतात येतात घाण कमेंट करतात करतात, इथं मी करू देणार नाही कुणाला. नेहाताई कमेंट कर ग नेहाताई. आपलं हे बाळाचा काही विषय नाही. नेहाताई, संदीप दादा कमेंट कर. नेहाताई आणि गणेश दादा कमेंट करा पटपट.
कालपासूनच चालू झालाय चॅनल हा. बाळासाठी मी आहे खंबीर, कोण काय बोलले तर नो टेन्शन. ताई मी देवबत्ती करून येते. हो का? सगळेजण गेले बाबा. प्रियचा काय चॅनलचं काही नाही. लय मेली बेक.